आगामी महापालिका निवडणुका mahayuti म्हणून एकत्र लढू, माझाच्या मुलाखतीत नवनियुक्त भाजप प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांची ग्वाही. राज आणि uddhav thackeray हेतुपुरस्सर एकत्र आल्याचा रवींद्र चव्हाणांचा माझाच्या मुलाखतीतून निशाणा. दोघांच्या मनात काय हे कुणालाच माहित नाही, चव्हाणांचं वक्तव्य. विरोधक आयकर नोटीस संदर्भात बाऊ करतायत, रवींद्र चव्हाणांची संजय शिरसाटांना आलेल्या नोटीसवर प्रतिक्रिया. प्रत्येक उमेदवाराला आयकरच्या नोटिसेस येत असतात, आपल्याला देखील मागच्या टर्ममध्ये नोटीस आली होती, चव्हाणांची माहिती. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत नाशिकच्या साल्हेर किल्ल्याचा समावेश. साल्हेर ग्रामस्थांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला. सटाणा विधानसभेचे आमदार दिलीप बोरसेंकडून समाधान व्यक्त. 27 जुलैला उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसापूर्वी सामना वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक sanjay raut हे उद्धव ठाकरेंची मुलाखत घेणार आहेत. सामना वृत्तपत्रातून प्रसिद्ध करण्यात आलेली ही माहिती आहे. गोपीनाथ मुंडेंची तिसरी कन्या देखील राजकारणाच्या मैदानात. Yashashri Munde Vaidyanath urban cooperative bank निवडणुकीत शेवटच्या दिवशी त्यांनी उमेदवारी अर्ज भरला. यशस्वी सोबत माजी खासदार pritam munde देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कर्नाक पुलाला छत्रपती प्रतापसिंग महाराजांचंच नाव देणं आवश्यक होतं. सामनातून कर्नाक पुलाच्या नामांतरावर भाष्य करण्यात आलंय. गव्हर्नर कर्नाकनं त्यांच्या काळात राजे छत्रपती प्रतापसिंग महाराजांवर अन्याय केला, त्यामुळे नाव देणं योग्य ठरलं असतं, सामनाच्या अग्रलेखातून मागणी. हवेत विमानाचा इंधन नियंत्रण स्विच बंद झाल्यामुळे दोन्ही इंजिन थांबल्यानं अहमदाबाद विमान दुर्घटना घडली. अहमदाबाद विमान दुर्घटनेच्या चौकशी अहवालातून प्राथमिक माहिती समोर आली आहे. US federal aviation अथॉरिटीनं अनेक boeing विमानांमधील इंधन नियंत्रण स्विचबाबत 2018 मध्येच अलर्ट जारी केला होता. air india कडून मात्र दुर्लक्ष. मीरा भाईंदरमध्ये ड्रग्ज विक्रेत्यांचं पोलिसांसमोर मोठं आव्हान. काशीमिरा हाटकेशमध्ये ब्लड 107 गँगचा उच्छाद. हाटकेश आणि काशीगाव परिसरात ड्रग्ज विक्रीचं जाळं.